भारत देशात लैंगिक संमतीचं वय 18 वर्ष आहे. म्हणजे 18 वर्षाखालील व्यक्तीने जर लैंगिक संबंध कॉन्सेंटेड असतानाही ठेवले, तर तो कायद्याच्या दृष्टीने गुन्हा ठरतो. पण अलीकडे सर्वोच्च न्यायालयात एक याचिका दाखल झाली. त्यामध्ये संमतीचं वय 18 वरून कमी करावं अशी मागणी होती. या मागणीवर केंद्र सरकारनं अत्यंत ठाम भूमिका घेतली आणि म्हणूनच आज आपण एक अत्यंत संवेदनशील प्रश्नासमोर उभे आहोत. सरकारने न्यायालयात प्रतिज्ञापत्र सादर करत सांगितलं की संमतीचं वय कमी करता येणार नाही, कारण POCSO कायदा आणि नव्याने लागू होणारी भारतीय न्याय संहिता दोन्हीही बालकांचं लैंगिक शोषणापासून संरक्षण करण्यासाठी तयार करण्यात आले आहेत. पण हे इतकं साधं आहे का? याच सगळ्या गोष्टी सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. लैंगिक संबंधासाठी कायदेशीर संमतीचं वय 18 वर्षापेक्षा कमी करता येणार नाही, असं स्पष्ट मत केंद्र सरकारने नुकतंच सर्वोच्च न्यायालयात मांडलं आहे. एका याचिकेद्वारे संमतीचं वय कमी करण्याची मागणी करण्यात आली होती. त्या याचिकेवर सुनावणी सुरू असताना सरकारने आपली भूमिका कोर्टात सविस्तर मांडली. सरकारने सांगितलं की सध्या असलेली वयोमर्यादा म्हणजे 18 वर्ष ही कोणताही लैंगिक गुन्हा टाळण्यासाठी आणि अल्पवयीन मुलांना सुरक्षित ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. हे वय अचानक कमी केल्यास अनेक धोके निर्माण होऊ शकतात. सरकारने कोर्टात दिलेल्या उत्तरात म्हटलं आहे की लैंगिक गुन्ह्यांपासून बालकांचं संरक्षण कायदा म्हणजेच POCSO ॲक्ट आणि भारतीय न्याय संहिता इंडियन जस्टिस कोड या दोन्ही कायद्यांचा मुख्य उद्देशच हा आहे की 18 वर्षाखालील मुलामुलींना कोणत्याही स्वरूपाच्या लैंगिक शोषणापासून सुरक्षित राहावेत. आजच्या काळात अनेक लैंगिक गुन्हे ओळखीच्या व्यक्तीमार्फत अगदी घरात किंवा शेजारी, शाळा कॉलेजमध्ये घडतात. त्यामुळे जर संमतीचं वय कमी केलं तर अशा प्रकारचे गुन्हे न्यायालयात सिद्ध करणं अजून कठीण होईल, असं सरकारचं म्हणणं आहे. केंद्र सरकारने हे देखील मान्य केलं आहे की किशोरवयीन वयामध्ये मुला-मुलींमध्ये प्रेमसंबंध होणं, कधीकधी परस्पर संमतीने शारीरिक संबंध होणं या गोष्टी आज समाजात दिसून येतात. अशा नात्यांमध्ये कायदेशीर गुन्हा दाखल झाल्यास न्यायालय त्यात विवेकबुद्धी वापरू शकतं. म्हणजे प्रेमसंबंधातून घडलेल्या प्रसंगांना थेट गुन्हा समजून शिक्षा न करता कोर्ट त्याचा विचार करून योग्य निर्णय घेऊ शकतो. पण याचा अर्थ असा नाही की या कायद्याने वयाची मर्यादा कमी केली जाईल. कायद्यात दिलेल्या वयाची चौकट ही मुलांच्या हितासाठी असून ती राखणं आवश्यक आहे, असं सरकारचं स्पष्ट मत आहे. सरकारने संमतीच्या वयाच्या बदलाचा ऐतिहासिक आढावाही कोर्टात सादर केला. भारतीय दंड संहितेनुसार 1860 साली लैंगिक संमतीचं वय फक्त 10 वर्ष होतं. त्यानंतर 1891 मध्ये ते 12 वर्ष, 1925 आणि 1929 मध्ये 14 वर्ष आणि 1940 मध्ये 16 वर्ष केलं गेलं. अखेर 1978 मध्ये हे वय 18 वर्षपर्यंत वाढवण्यात आलं. हा बदल एका रात्रीत झाला नाही, तर समाजातला बदल, गुन्ह्यांची वाढती संख्या आणि बालकांच्या सुरक्षतेच्या दृष्टीने हे टप्प्याटप्प्याने वाढवण्यात आले आहेत. त्यामुळे आता हे वय कमी करणं म्हणजे आपण मागे जाणं आणि वर्षानुवर्ष केलेली प्रगती वाया घालवणं असं होईल, असं सरकार म्हणतंय. सरकारने यावेळी असा इशारा दिला की जर संमतीचं वय 18 वर्षापेक्षा खाली नेलं गेलं तर त्याचा गैरवापर केला जाऊ शकतो. मुलं मुली आपल्या वयापेक्षा परिपक्व निर्णय घेण्यास नेहमीच सक्षम नसतात. विशेषतः जेव्हा ओळखीचं किंवा जबरदस्तीचं नातं असतं, तेव्हा त्यांचं मौन किंवा सहमती अनेक वेळा चुकीच्या अर्थानं घेतली जाऊ शकते. कधी कधी पीडित मुलं भावनिकदृष्ट्या गुन्हेगारांवर अवलंबून असतात, त्यामुळे ती काही बोलत नाहीत. अशा वेळी कायदा त्यांच्यासाठी कठोर आणि स्पष्ट असावा लागतो. आज समाजात काही गटांकडून संमतीचं वय कमी करण्याची मागणी होत आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की 16 वर्षाच्या वर असलेल्या मुलांमध्ये भावनिक आणि लैंगिक परिपक्वता येते, पण सरकारचं म्हणणं वेगळं आहे. त्यानुसार सर्व मुलांना एकसारखी मानसिकता आणि शारीरिक परिपक्वता येतेच असं नाही. त्यामुळे एकसंध वयोमर्यादा ठेवणं गरजेचं आहे. तर यावर सरकारचं उत्तर हे सांगतं की न्यायव्यवस्था लवचिक असली तरी मूलभूत कायदे कठोर असावेत. अल्पवयीन मुलांना सुरक्षित ठेवणं ही सरकारची जबाबदारी आहे. प्रेमसंबंध हे वेगळं प्रकरण असलं तरी त्यातून झालेल्या संबंधांमध्ये न्यायालयीन योग्य निर्णय घेऊ शकतं. पण संमतीचं वय कायद्यातून कमी करणं हे समाजासाठी धोकादायक ठरू शकतं. केंद्र सरकारचा स्पष्ट संदेश आहे की संमतीचं वय 18 वर्षापेक्षा कमी होणार नाही. ही मर्यादा मुलांचं संरक्षण करण्यासाठी आहे. प्रेमसंबंधांमध्ये न्यायालयीन वेग असला तरी कायद्यात ढील दिल्यास त्याचा गैरवापर होऊ शकतो. त्यामुळे कायदा ठाम असून समाजाला अधिक जागरूक आणि समजूतदार होण्याची गरज आहे. सगळ्या प्रकरणाबाबत आता तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.